संत पेठ येथे पिण्याच्या पाईपलाईनचे उद्घाटन, माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे यांच्या प्रयत्नांना यश. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन करण्याकरता करोडो रुपयाचा निधी मंजूर करून संतपेठ परिसरातील हजारो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे. याचा सातत्याने पाठपुरावा माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे व या भागातील युवा कार्यकर्ते भावी नगरसेवक अशोक शिंदे उर्फ पिंटू माळी यांनी केल्याने आता गोरगरिबाच्या अंगणात गंगा उतरलेली आहे. परिचारक यांच्या रूपातून प्रत्यक्ष पंढरीचा विठोबा पावला आहे, अशा भावना भूमिपूजन प्रसंगी येथील जनतेने व्यक्त केलेल्या आहेत. पंढरपूर शहरातील संतपेठ परिसरातील रमाईनगर ते आराम गादी कारखाना आणि बागवान मोहल्ला परिसर, गरड गल्ली या संपूर्ण प्रभागात पिण्याच्या पाण्याची समस्या अनेक वर्षापासून होती. पिण्याच्या पाण्यासाठी या भागातील लोकांना पूर्वी वणवण फिरावे लागत असायचे. महिला, माता भगिनी यांचा हा त्रास आता संपुष्टात येणार आहे. आपल्या भागात आता पाणी येणार या सुवार्तेने नागरिकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. नागरिकातून माजी नगराध्यक्ष वामनतात्या बंदपट्टे, भावी नगरसेवक अशोक शिंदे उर्फ पिंटू माळी यांचे कौतुक केले जात आहे. यावेळी आसिफ बागवान, अब्दुल रज्जाक आतार चडचणकर, जमीर शेख, उल्हास शिंदे, बाबा फकीर, मुजाब बागवान, नासिर मुजावर, सिकंदर बागवान, मोहम्मद अली बागवान आदी कार्यकर्ते आणि महिला भगिनी उपस्थित होत्या.